सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
Sangamner शहरामधील घुलेवाडी या ठिकाणी असलेले म्हसोबा नगर या ठिकाणी दलित पॅन्थरच्या वतीनं राजाभाऊ खरात यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर विधानसभा निवडणुकीच्या बाळासाहेब थोरात यांच्या प्रचारार्थ म्हसोबा नगरमध्ये घराघरात जाऊन प्रचार करण्यात आला. यावेळी प्रचार करत असताना बाळासाहेब थोरात यांचं वचननामा सर्वांना सांगण्यात आलाय. राष्ट्रीय दलित पॅन्थरचे राजाभाऊ खरात यांनी C 24 तासशी बोलताना म्हटलंय की बाळासाहेब थोरात हे आमच्या सर्व घराघरामध्ये आहेत आणि मनात आहेत आणि बाळासाहेब थोरात हे भावी मुख्यमंत्री म्हणून आम्ही पाहत आहोत. तसेच बाळासाहेब थोरात यांना मतदान दिनाच्या दिवशी सकाळी 7 ते 9 पर्यंत आम्ही सर्व मतदान म्हसोबा नगर रहिवाशी करणार आहोत, तेही ढोल ताशांच्या गजरामध्ये एक उच्चांक म्हसोबा नगरमधनं आम्ही करणार आहोत. आणि म्हसोबा नगर येथील बेबी बाळासाहेब वाघमारे या महिलेनं C 24 तासशी बोलताना म्हटलंय की बाळासाहेब थोरात आमच्या देवघरात आहेत, आम्ही त्यांना देवासारखं मानतो आणि साहेबच मुख्यमंत्री होतील अशी भावना त्यांनी व्यक्त केली आहे.
नमस्कार, सी 24 तास मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. संगमनेर विधानसभेची धामधूम ही सुरू आहे. प्रत्येक जण आपल्या आपल्या परीने आपल्या आपल्या वार्डात प्रचार करीत आहे. एकूण 13 उमेदवार या विधानसभेमध्ये उभे आहे. त्यातूनच नामदार बाळासाहेब थोरात हेही उभे आहे आणि म्हसोबा नगर या ठिकाणी दलित पॅन्थरचे राजूभाऊ खरात हे प्रचार करीत आहे. म्हसोबा नगरमध्ये नेमकं काय त्यांचा पवित्र त्यांनी घेतलेला आहे आणि कशा पद्धतीने प्रचार चालला आहे याची आपण प्रतिक्रिया घेऊया. राजाभाऊ, आज आपण संगमनेर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचार करत आहात म्हसोबा नगर या ठिकाणी, तर नेमकं आपल्या मागचं त्याचं काय पवित्र घेतलेलं आहे आपण?
येणाऱ्या विधानसभेमध्ये आमचे सर्वांचे मार्गदर्शक, आमचे सर्वांचे दैवत बाळासाहेब थोरात हे इलेक्शनला उभे आहेत. परंतु आम्ही सर्व गोरगरीब जनतेनी व आमच्या सर्व म्हसोबानगरच्या रहिवाशांनी व आमच्या माळावर सर्व आमचे जेवढे गोरगरीब कुटुंब आहे सर्वांनी आम्ही निर्धार केलेला आहे का येणाऱ्या विधानसभेमध्ये नामदार बाळासाहेब थोरातांना मुख्यमंत्रीच्या रूपात बघायचं आहे. परंतु त्यांना मुख्यमंत्रीच्या रूपात बघत असताना आम्हाला एक आम्ही पण आमचं काहीतरी देणं लागतं, तर आम्ही पण काहीतरी केलं पाहिजे साहेबांसाठी. त्यामुळे आम्ही प्रत्येक घरोघरी जातो, सगळ्यांना सांगतो आणि एकत्र आम्ही येणाऱ्या 20 तारखेला आम्ही सर्व एकदम थाटामाटात ढोल ताशेच्या आवाजात आम्ही मतदान करायला सर्व एकत्र या इथून म्हसोबानगरमधून जाणार आहोत.
तर आपल्याला काय वाटतंय, कोण निवडून येणार आणि काय असणार आहे, कोणाचं वर्चस्व जास्त असणार आहे?
आता वर्चस्व आमच्या साहेबांचं जे बाळासाहेब थोरातांचं.
का, त्याचं कारण काय?
बाळासाहेब थोरात हे सगळ्यांच्या मनामनात आणि हृदयात सर्व म्हणजे आमची आजी असन, आमचे चुलते असन, काका असतील, यांच्या मनामध्ये सर्वांच्या मनात फक्त बाळासाहेब थोरात, घराघरात बाळासाहेब थोरात आणि मनामनातही बाळासाहेब थोरात हे आम्ही निर्धार केलेला आहे आणि त्यांना प्रचंड बहुमताने आम्ही विजय पण करणार आहे.
राजाभाऊ खरात सोबत इथले स्थानिक महिला वर्ग पण आहे, तर महिला वर्गांची पण आपण प्रतिक्रिया घेणार आहे. ताई, आपल्याला काय वाटतंय, कोण निवडून येणार?
आम्हाला वाटतं आमचे साहेब निवडून येणार आहेत म्हणून. आमच्या घराघरात बाळासाहेब थोरात आहेत, आमच्या पार देवघरात सुद्धा साहेबच आहेत, बाळासाहेब थोरातच आहेत. आमच्या मनात सुद्धा तेच आहे आणि आम्ही त्यांना प्रचंड बहुमतांनी त्यांनाच विजय करून देणार. आणि येत्या 20 तारखेला 9ला 7लाच जाऊन आम्ही पहिलं साहेबांच्या पंजाच्या चित्राला मतदान करणार आणि त्यांना प्रचंड बहुमताने विजय करणार. आणि आमच्या मनात सुद्धा साहेबच आहे आणि एक नंबर आमचे साहेबच होणार मुख्यमंत्री, ही अशी आमची इच्छा आहे.
साहेब तर होणार. आणि आपण म्हटलं आहे की देवघरात आपला बाळासाहेब थोरातांचा फोटो आहे, तर यावर आपण काय म्हणणार आहात?
याच्यावर काय नाही, म्हणजे बाळासाहेब थोरात आमचे सगळे म्हणजे खूप दैवतच आहेत. आम्ही त्यांना खूप मानतो. त्यांच्यापासून आमचं म्हणजे आज 40 वर्षापासून आमच्या कुटुंबाच्या पाठीशी खूप उभे आहेत. फार रात्रंदिवस आमच्या दुःखात सुखात सगळे साहेब उभे आहेत. त्यामुळे
त्याचं कारण काय का, काय कारण आहे का तुम्ही साहेबांचं एवढं देवघरात फोटो ठेवलेला आहे आणि तुम्ही म्हणताय, तर त्यांनी काय केलंय?
आमची प्रगती भरपूर केली साहेबांनी. आमचे मुलांना शिक्षण वगैरे, पाण्याची सोय, आमची राहण्याची सोय, लाईटींची सोय, सगळं म्हणजे आमच्या दुःखात सुखात साहेब आमचे सगळे सामील आहेत. आणि साहेबांशिवाय आम्हाला म्हणजे फार खूप रात्रंदिवस साहेब आमच्यासाठी उभे आहेत आणि आम्ही साहेबांना कधीही विसरणार नाही आणि प्रचंड बहुमतांनी साहेबांना आमच्या विजय करणार.
ताई, तुम्ही काय म्हणणार आहात? काय वाटतंय तुम्हाला का ह्या इलेक्शन मध्ये कोण बाजी मारणार?
आमचे साहेबच मारणार, आमचे बाळासाहेब थोरात तेच बाजी मारणार.
का, त्याचं कारण?
कारण त्यांनी आमच्यासाठी भरपूर केलेले आहे. भरपूर म्हणजे इथं आम्ही ज्यावेळेस राहायला आलो त्यावेळेस इथं खूप असे चिखल वगैरे पाणी व्हायचं आणि आता त्यांनी भरपूर केलेलं आहे आमच्यासाठी. लाईट दिली, रस्ते रस्ते केले, आमच्या मुलांसाठी शिक्षणासाठी पण खर्च केलेला त्यांनी, पाण्याची पण सोय केलेली आहे.
तर काय वाटतंय तुम्हाला यावर?
यावर मी म्हणते आमचे बाळासाहेब थोरातच येणार.
निश्चितच घराघरात बाळासाहेब थोरात ही जी म्हण आहे ही आपण म्हसोबा नगरमध्ये पाहू शकतात की महिलांनी देवघरातही साहेबांचा फोटो ठेवलेला आहे आणि त्यांची भावना भावी मुख्यमंत्री व्हावी हीच अपेक्षा त्यांच्याकडनं व्यक्त होत आहे. तरी येत्या 23 तारखेला पाहूया कोण बाजी मारणार. शावीद शेख, सी 24 तास, संगमनेर.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर. Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. Mobile number 7499176864.